फेब्रुवारी महिना आला की आपल्या सर्वांना वेध लागतात ते आपल्या राजाच्या म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्ताने भाषण करण्याकरिता किंवा स्टेटस ठेवण्याकरिता आपल्यासाठी घेऊन आलो आहे या छानशा चारोळ्या. नभीचंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्ही महाराष्ट्राची शान, जगती तुम्ही छत्रपती, तुम्हीच आमचा अभिमान. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. वंदन तुझला शतदा करतो, धन्य तू शिवराया, स्त्री जातीचा मान राखला, तूच शिकवले जगाया. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालो तर भवानी मातेची होईन, आणि पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर शिवरायांचा मावळा होईन. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, या राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. मूर्तिकेचे पावित्र्य तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले, गर्जुनिया केलासी हिंदोत्सव साजरा, शिवराजा तुझ मानाचा मुजरा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुहासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. स्त्रियांचा करी सन्मान, स्त्रियांचा राखी मान, जिजा माऊलीने जन्म दिला, सर्व माऊलींना शिवबांचा अभिमान. झंझाविला भगव्याचा सन्मान तुम्ही, जागविले मरगळलेले मर्द मावळे तुम्ही, घडविले श्रींचे स्वराज्य तुम्ही, ऐसे श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री राजा शिवछत्रपती तुम्ही.
विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. गगनभेदी नजर ज्यांची, पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो, वंदितो प्रभू शिवराया. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, मात्र शत्रूंचा झाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असे अमुचे शिवबा राजे, त्यांच्या चरणी ठेवितो माथा.